नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना होळीची भेट मिळणार, पगारात होणार मोठी वाढ, महागाई भत्ता दोन ते तीन टक्क्यांनी नाही तर इतका वाढणार. सध्या संपूर्ण भारत संपूर्ण भारतात होळी सणाची आतुरता आहे. भारतीय होळी सणाची आतुरतेने वाट पाहत आहे. यंदा चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी होळीचा मोठा सण साजरा होणार असून यामुळे सध्या सर्वात मोठ्या उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. व असा या उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणात देखील जवळपास एक पॉईंट दोन कोटी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पन्नास लाख पेन्शनधारकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना होळी सणाच्या काळात एक मोठी भेट मिळणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुन्हा एकदा के सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आणि पेन्शनधारकाचा महागाई सवलत भत्ता वाढवला जाणार आहे. त्यामुळे सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या अनुक्रमे वेतनात आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. महागाई भत्ता ए I C P आयच्या आकडेवारीनुसार ठरत असतो. दरवर्षी सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोनदा सुधारित केला जातो, मार्च महिन्यात आणि ऑक्टोबर महिन्यात. सरकारी नोकरदार मंडळीला महागाई भत्ता वाढीची भेट मिळते. मार्च महिन्यात सुधारित होणारा महागाई भत्ता जानेवारी महिन्यापासून लागू केला जातो आणि ऑक्टोबर महिन्यात सुधारित होणारा महागाई भत्ता जुलै महिन्यापासून लागू केला जात असतो. यानुसार या चालू मार्च महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित होणार असून ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. पण ही महागाई भत्ता जुलै दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमधील ए I C P आयच्या आकडेवारीनुसार ठरणार आहे. दरम्यान जुलै दोन हजार चोवीसमधील ए I C P आयची आकडेवारी नुकतीच समोर आली आहे आणि यामध्ये महागाई भत्ता पुन्हा एकदा चार टक्क्यांनी वाढणार असल्याचं बोललं जात आहे. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळतोय. मात्र यामध्ये आणखी चार टक्क्याची वाढ होण्याची शक्यता असल्याने लवकरच हा भत्ता सत्तावन्न टक्क्यावर पोहोचणार आहे. विशेष म्हणजे ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू राहणार असल्याने आणि यांना प्रत्यक्षात लाभ मार्च महिन्याच्या पगारासोबत मिळणार असल्याने जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन महिन्याचा महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा सरकारी नोकरदार मंडळाच्या खात्यात जमा केली जाणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार डी ए वाढीचा निर्णय मार्च महिन्याच्या अखेरपर्यंत घेतला जाऊ शकतो. मात्र महागाई भत्ता कितीने वाढणार याचा निर्णय कधीपर्यंत होणार याबाबत अजून कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या समोर असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.